पुण्याच्या Pimpri Chinchwad मधला एक व्हिडिओ जो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, तो तुम्ही कदाचित तुमच्यापैकी बहुतांश लोकांनी बघितला असेल. त्याच्या मागचं कारण म्हणजे पुण्यातल्या Pimpri Chinchwad मध्ये झालेलं जे दृश्य होतं ते गाजासारखंच दृश्य आहे असं सोशल मीडियावर ट्रेंड होत होतं. त्याच्या मागचं कारण आहे पुण्याच्या Pimpri Chinchwad महापालिकेनं जे अनधिकृत बांधकाम आहे त्याला हटवण्यासाठी जी मोहीम हाती घेतली त्याच्यामध्ये जवळजवळ 607 घरं, कारखाने आणि जे गोडाऊन आहेत त्यांना जमीनदोस्त करण्यात आलं. त्याच्या मागचं जी Pimpri Chinchwad मध्ये ज्या ठिकाणी कारवाई झाली ती म्हणजे चिखलीतील कुदळवाडी आणि जाधववाडी या दोन ठिकाणी हे अतिक्रमण हटवण्यात आले. त्याच्या मागचं कारण होतं नदीमध्ये सोडलं जाणारं विदाऊट प्रोसेस केलेलं जे सांडपाणी, त्याचबरोबर वारंवार आग लागण्याच्या ज्या घटना आहेत त्या या परिसरातून येत होत्या आणि त्याचबरोबर या परिसरातून होणारं जे प्रदूषण आहे त्याच्यावर कंट्रोल नव्हता आणि हे महापालिकेच्या हद्दीत असलेलं अनधिकृत हे कारखाने होते, घरं होते आणि जे शेड आहेत ते होते. या सगळ्यावर महापालिकेनं कारवाई केली आणि सोशल मीडियावर Pimpri Chinchwad मधली ही जी दृश्य होती तिचं कंपॅरिझन गाजाशी केलं गेलं. बट गाजामध्ये त्याच गोष्टी ज्या घडल्या होत्या त्या गाजामध्ये झालेल्या हल्ल्यांमुळं आणि तेथील बाकी जी वादग्रस्त गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींमुळे त्या घटना गाजामध्ये झाल्या होत्या. बट Pimpri Chinchwad मध्ये ही जी गोष्ट करण्यात आली ती म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आला आणि अशा प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना आळा घालणं हे सरकारचं काम असतं. तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये सध्या ही मोहीम सरकारनं हाती घेतली आणि जर अशी अनधिकृत जर बांधकामं सरकारनं पाडली, अशी अनधिकृत शेड गोडाऊन सरकारनं जमीनदोस्त केली तरच शहराला जे म्हणतो ना एक नवं रूप येऊ शकतं, तरच शहरामध्ये सुखसुविधा, त्याचबरोबर जे प्रदूषण करणारे घटक आहेत, जे अवैधपणे चालणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांना आळा आणता येईल. त्यामुळे अतिक्रमण हटवणं हे जसं सरकारचं कर्तव्य आहे, त्याचबरोबर त्या अतिक्रमण हटवण्यासाठी सरकारला मदत करणं हे देखील एक सुजाण नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.